आमदार महेश सावंत यांनी आज विधानसभेत हिंदू धर्मरक्षक श्रीमान भागोजी कीर यांच्या स्मारकासाठी सरकारने जागा उपलब्ध केली आहे. त्यासाठी सरकारने पुढे काय केले याबाबत विचारणा करून लवकरात लवकर हे स्मारक उभे राहिले पाहिजे अशी मागणी केली.
धन्यवाद अध्यक्ष महाराज. माझ्या विभागामध्ये दादर या विभागामध्ये छत्रपती शिवाजी पार्क आहे.
चला, उत्तर कोण देते पहिलं?
या ठिकाणी साहेब अतिशय दुरावस्था झालेल्या आहे शिवाजी पार्क मैदानाची.
मंत्र्यांना सांग.
त्या ठिकाणी तातडीने निधीची गरज आहे. फुटपाथ, तिथे आसन व्यवस्था बरोबर नाही. त्याचप्रमाणे भागोजी कीर दानशूर व्यक्ती यांनी जी काही स्मशानभूमी बनवली यामध्ये मुंबईतले बहुतांश द दशक्रियासाठी तिथे येतात. अतिशय दुर्दशा झालेली आहे आणि ज्या व्यक्तींनी स्मशानभूमी दान केली आहे त्यांच्यासाठी स्मारक उभारण्याची जी काही जागा उपलब्ध केली त्या ठिकाणी अजूनपर्यंत कुठलाच काम होत नाही. तसेच या विभागामध्ये पाण्याचा दाब अतिशय कमी आहे. दुसरा एक महत्वाचा म्हणजे दादर आणि माहीम या ठिकाणी ज्या काही पोलीस वसाहती आहेत यांना सुद्धा बीडीडी चाळ आणि वरळी याप्रमाणे मोफत घराची योजना लवकरात लवकर करण्यात यावी, त्याची तरतूद करावी. तसेच शिवाजी पार्क पोलीस स्टेशन हे दादर मुंबईचा हृदय या ठिकाणी आहे, परंतु सध्या त्या जागेची तुम्ही परिस्थिती बघितलात तर जायला एंट्री नाही, तिथे सुखसोयी व्यवस्था नाही, काही नाही. तर कृपया आपणास विनंती आहे की ज्या काही क्लस्टर डेव्हलपमेंट होते त्यामध्ये सुसज्ज असा शिवाजी पार्क पोलीस स्टेशन. तसंच दुसरं माहीम चौपाटीवरती जे या ठिकाणी मखदूम बाबाचा मस्जिद आहे त्या ठिकाणी पाठीमागे ड्रग्सचा भरपूर प्रमाणात वाढता प्रमाण आहे. त्या ठिकाणी एक छोटी पोलीस चौकी उभारली तर तिथे ड्रग्स ॲडिक्ट किंवा इतर जे काही गैरवर्तणूक होतात त्याच्यावरती कुठेतरी पाबंदी बसेल. या सर्व बाबीसाठी आपण लवकरात लवकर नगर विकास मंत्री आणि गृहमंत्र्यांच्या खात्यातना निधी उपलब्ध करून त्या सगळ्या व्यवस्था करावी अशी तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो.
Number one Nirdhar news, Mumbai.